काय केलं जातं तर घरातले जे सगळे दिवे आहेत, निरांजन, पणत्या छोट्या मोठ्या मोठ्या समया, ह्या सगळ्या स्वच्छ धुवायच्या असतात आषाढ अमावस्येच्या दिवशी आणि या सगळ्या दिव्यांची पूजा करायची असते. अगदी छोट्यात छोटी पणती असू द्या किंवा मोठ्यात मोठी समई, जेवढे कुठले तुमचे दिवे असतील ते सगळे घासून पुसून स्वच्छ करून या दिव्यांची सुंदर मांडणी करून हळदी कुंकू, अक्षदा, गंध, फूल, जशी देवांची पूजा करतो तशीच या दिव्यांची पूजा करायची. या दिव्यांना दीप अमावस्येच्या दिवशी आराम द्यायचा असतो. आणि या दिव्यांना मग कशाने ओवाळायचं तर कणकीचे दिवे तयार करायचे आणि या कणकेच्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळायचं असतं. आणि त्याच दिव्यांनी तुमच्या घरात जी लहान मुलं आहेत त्या लहान मुलांना सुद्धा ओवाळायचं असतं, औक्षण करायचं असतं. त्यामुळे त्यांचं आयुष्य वाढतं, त्यांना आरोग्याची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. दिव्यांची पूजा केल्यामुळे घरात सुख समृद्धी येते. हे दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देत असतात आणि हा एक दिवस असतो ज्या दिवशी या दिव्यांची आपण सेवा करायची असते.